राशन कार्डची ई केवायसी मोबाईलवरून कशी केली जाते, जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. तुमच्या मोबाईलमध्ये मेरा ई केवायसी हे ॲप इन्स्टॉल करा. ॲप ओपन करा. ॲपला कॅमेरा आणि लोकेशन वापरण्याचे परमिशन द्या. फेस RD app install करा. राज्य निवडा. व्हेरीफाय लोकेशन या बटनावरती टच करा. आधार नंबर टाकून जनरेट OTP या बटनावरती क्लिक करा. आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईलवर आलेला OTP आणि कॅप्चा कोड टाकून सबमिट या बटनावरती टच करा. अर्जदाराच्या राशन कार्डचे सर्व तपशील या ठिकाणी दिसेल. त्याखाली फेस ई केवायसी हे बटन दिसेल, त्यावरती टच करा. कन्सेंट ॲक्सेप्ट करा. फेस RDला कॅमेरा वापरण्याची परमिशन द्या. कॅमेरा कसा वापरावा या संदर्भातील काही सूचना या ठिकाणी दिसेल, त्या सविस्तर वाचून घ्या. चौकटीत टिक करा. प्रोसीड या बटनावरती टच करा. फोटो कॅप्चर करा. झाली तुमची ई केवायसी. राशन कार्डची ई केवायसी मोबाईलवरून कशी केली जाते, जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. तुमच्या मोबाईलमध्ये मेरा ई केवायसी हे ॲप इन्स्टॉल करा. ॲप ओपन करा. ॲपला कॅमेरा आणि लोकेशन वापरण्याचे परमिशन द्या. फेस RD app install करा. राज्य निवडा. व्हेरीफाय लोकेशन या बटनावरती टच करा. आधार नंबर टाकून जनरेट OTP या बटनावरती क्लिक करा. आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईलवर आलेला OTP आणि कॅप्चा कोड टाकून सबमिट या बटनावरती टच करा. अर्जदाराच्या राशन कार्डचे सर्व तपशील या ठिकाणी दिसेल. त्याखाली फेस ई केवायसी हे बटन दिसेल, त्यावरती टच करा. कन्सेंट ॲक्सेप्ट करा. फेस RDला कॅमेरा वापरण्याची परमिशन द्या. कॅमेरा कसा वापरावा या संदर्भातील काही सूचना या ठिकाणी दिसेल, त्या सविस्तर वाचून घ्या. चौकटीत टिक करा. प्रोसीड या बटनावरती टच करा. फोटो कॅप्चर करा. झाली तुमची ई केवायसी.